99% लोकांना याच्याबद्दल माहितीच नाही आहे. हा व्हॉट्सअपचा नंबर तुमच्याकडे सेव्ह असलाच पाहिजे. आधी हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, याची गरज तुम्हाला नक्कीच पडणार आहे. डॉक्टर जे आपल्याला औषधाची चिठ्ठी देतात, प्रिस्क्रिप्शन, त्याच्यावरती कोणती औषधं लिहिलेली आहेत आपल्याला काही समजत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा एक फोटो कॅप्चर करायचा आणि याच्यामध्ये अपलोड करायचा आहे. हा तुम्हाला सर्व काही डिटेल माहिती देईल, याच्यामध्ये कोणती औषधं तुम्हाला दिलेली आहेत, त्याच्यामध्ये कंटेंट काय काय आहेत आणि हे कधी घ्यायचं हे देखील तुम्हाला सांगेल. इतकंच नाही तर तुमचे ब्लड रिपोर्ट्स, मेडिकलचे सर्व रिपोर्ट्स तुम्ही याच्यामध्ये अपलोड करू शकता. हा तुम्हाला सर्व डिटेल माहिती देईल, तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आहे आणि त्याचं सोल्युशन काय असू शकतं. नाही तर याच्यामध्ये एक व्हर्च्युअल अनालायझर आहे, जसं की तुमच्या शरीरावर कोणताही भागाची सूज असेल किंवा काही असेल त्याचा फोटो कॅप्चर करा, याच्यामध्ये अपलोड करा. हा तुम्हाला सर्व काही डिटेल माहिती देईल, तुमच्या भाषेत सांगेल की याच्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आणि याचं सोल्युशन काय असू शकतं आणि याच्यावरती औषध देखील काय तुम्ही घेऊ शकता. व्हॉइस नोटद्वारे तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो रेकॉर्ड करा आणि याच्यामध्ये अपलोड करा. हा तुम्हाला तुमच्या भाषेत सांगेल की तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आहे, त्याचं सोल्युशन काय असू शकतं आणि तुम्हाला काय काळजी घेतली पाहिजे. हा खूप जबरदस्त बॉट आहे मित्रांनो, हा तुमच्याकडे असलाच पाहिजे तुमच्या व्हॉट्सॲपमध्ये. हा तुम्हाला हवा असेल तर आधी या व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्याला फॉलो करायचं आहे आणि कमेंटमध्ये लिहायचं आहे बॉट, हा तुम्हाला मिळून जाईल. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नवीन नवीन तुम्हाला आपल्याला फॉलो करावंच लागेल.